पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर यावं ग, मला वाटत डोंगरावर यावं ग, मला वाटत डोंगरावर यावं ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी नाहते, तुझ्या तळ्यात मी नाहते. देवी तुझ्या मी डोंगरी येते, तुझ्या तळ्यात मी नाहते, तुझ्या तळ्यात मी नाहते. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर यावं ग, मला वाटत डोंगरावर यावं ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे माझ्या गवरी, छाया राहू दे ग माझ्यावरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी, छाया राहू दे ग माझ्यावरी, छाया राहू दे ग माझ्यावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर यावं ग, मला वाटत डोंगरावर यावं ग. आले चालत तुझ्या मी दारी, भगवनी शान शिखरावरी, भगवनी शान शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी, भगवनी शान शिखरावरी, भगवनी शान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग, पाना पानात वनी तुझं नाव ग, मला वाटत डोंगरावर यावं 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 ग.